टक्के भाजपचे बंडखोर परत घेतले, एका दुसरा लढला, नाही लढला असं नाही, काही ठिकाणी लढले, पण त्यांचा मात्र एकही बंडखोर परत नाही आला.
हम्म, हम्म. हम्म. ह्याच माझा विजनमध्ये संजय राऊत येऊन गेले थोड्या वेळ आधी आणि त्यांचा असा दावा आहे की ह्या निवडणुकीत ते पस्तीस जागा महाविकास आघाडी जिंकणार आहे महाराष्ट्रातून आणि इंडी आघाडी तीनशेच्या वर जाणार.
असं आहे, मागच्या वेळी आमच्या जेवढ्या जागा आल्या तेवढ्या किंवा त्यापेक्षा जास्त जागा आम्ही आणू, उरलेल्या जागा त्यांना मिळतील.
हम्म. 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 <laughs> खरं तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही वर्षांमध्ये प्रचंड मोदी वेव्ह होती आणि ती आपल्याला दिसत होती. काय कारण आहे की ह्या खेपेला आपण सर्व लोक मोदींच्या नावावर ही निवडणूक नेण्याचा प्रयत्न करत आहात? नुसतंच भाजप नाही तर शिंदे सुद्धा, अजितदादा सुद्धा, मात्र त्या पद्धतीची वेव दिसत नाहीये. मग तिकीट वाटपात कुठेतरी उशीर झाला आणि त्याच मुद्द्यांवर लोकांचं कॉन्सन्ट्रेशन राहिलं आणि त्यामुळे निवडणूक मोदी विरुद्ध राहुल नेऊ शकले नाही, असं आपल्याच पक्षातील एका नेत्याचं मत आहे.
पहिल्यांदा तर निवडणूकच देशाची आहे,
हम्म.
त्यामुळे ती निवडणूक मोदीजींवरच आम्ही लढणार आहोत.
हम्म.
अल्टिमेटली या ठिकाणी एनडीएचा कोणी निवडून आला तरी त्याला दिलेलं वोट मोदीजींना जाणार आहे, युपीएचा कोणी आला तर त्याला दिलेलं वोट राहुल गांधींना जाणार आहे.
हम्म.
म्हणजे असं समजून की बाबा शेवटी अल्टिमेटली राहुल गांधींना ते नेता मानतात असं समजलं तर राहुल गांधींनाच ते जाणार आहे. त्याच्यामुळे निवडणूक ही मोदीजी वर्सेस राहुल गांधीच आहे, तशीच ती आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत. आता ॲक्च्युली आपल्याला जे वाटतंय की शांतपणे चालली आहे निवडणूक, याचं कारण आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण काय आहे तर चौदाच्या निवडणुकीत एक होप असलेला अशा प्रकारचा मोठा मतदार होता ज्यांनी मोदीजींना मतदान केलं.
हम्म. हम्म.
एकोणीसच्या निवडणुकीत परफॉर्मन्स त्यांनी बघितला होता, डिलिव्हरी झाली होती म्हणून त्यांनी वोटिंग केलं.
हम्म. हम्म.
चोवीसच्या निवडणुकीत तो भाजपचा मतदार झालाय, म्हणजे त्यावेळी तो फ्लोटिंग मतदार होता, आज तो भाजपचा मतदार झालाय.
हम्म. हम्म.
त्यामुळे जो तुमचा मतदार असतो तो ॲसर्ट करून त्या ठिकाणी मतदान देत नाही.
हम्म. हम्म.
फ्लोटिंग वोटर जो असतो तो ॲसर्ट करत असतो, तो बोलत असतो, तो चर्चा करत असतो. आज हा कन्व्हर्टेड वोटर आहे, हा आज त्याच्या मनात आता हे पक्का आहे की मी मोदींचा वोटर आहे, मी भाजपचा वोटर आहे.
हम्म.
आणि म्हणून अनेक वेळा लोक म्हणतात की एकोणीस पेक्षा जरा शांत वाटते निवडणूक, वेव दिसत नाहीये.
हम्म.
ती वेव होती. आज या ठिकाणी तो कन्व्हर्ट झालेला आहे.
हम्म.
आणि ह्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत या मी नाकारत नाही. म्हणजे आम्हाला उशीर झाला, वेळेवर झालं असतं तर बरं झालं असतं, पण नव्वद टक्के जागा आम्ही वेळेत त्या ठिकाणी सोडवल्या.
हम्म. हम्म.
दहा टक्के जागांवर म्हणजे सात आठ जागांवर, सहा सात जागांवर, दोन तीन जागांमुळे त्या अडकल्या होत्या. म्हणजे ही जागा यायला गेली तर ही याला जाईल, अशामुळे खरं तर तीनच जागांवर आमची चर्चा जास्त होती. त्याला थोडा उशीर झाला कारण कम्पिटिंग अशा प्रकारचे सगळ्यांचे क्लेम त्या ठिकाणी होते. अल्टिमेटली ते आम्ही रिझॉल्व्ह केले. पण बघा, महाविकास आघाडीपेक्षा तर आम्ही चांगले वागलो. आम्ही अल्टिमेटली ते रिझॉल्व्ह केले.
हम्म.
तिकडे तर उद्धव ठाकरेंनी सांगलीचा कॅन्डिडेट घोषित करून टाकला, पवार साहेबांनी भिवंडीचा कॅन्डिडेट घोषित करून टाकला. म्हणजे ज्यां जे वर्षानुवर्ष कॅन्डिडेट लढवत आहेत त्यांना माहिती नाही आहे आणि कॅन्डिडेट डिक्लेअर, असं आमच्याकडे नाही झालं.
हम्म. एकनाथ.